दोन्ही टाइम आपल्याला गरम पाण्याची व्यवस्था केली जाते. 10 वर्ष म्हणजे जेव्हापासून मंडळ स्थापन झाले तेव्हापासून हे याच दिंडीमधून सेवा करतोस. बघा आता चपात्या करतायत. आता चपात्यांचा आकडा काय असेल साधारण आपला आजचा? बघायला सांगा ना. रायगड नवी मुंबईमधली आपली शिस्त पद्धत अशी पालखी आपली पदयात्रा ओळखली जाते, ती का ओळखली जाते?
अशी शिस्त पद्धतीत चालणारी मला तरी वाटते आम्ही भाग्यवान आहोत का या वारीत आम्ही येतो.
3-4 लाखाचा आपला Insurance असू शकते, 5 लाखाचा, 5 लाखाचा Insurance असतो. ओम साईराम, जय शिवराय. मी राजदीप गरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या राज करंजाचा या यूट्यूब चॅनलवरती. आजचा आपला तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाची वस्ती आपली साईधाम कानेकडे आहे. आणि आजच्या दिवसाचा व्लॉग मी दोन पार्टमध्ये केला आहे, कारण का आज स्पेशल व्लॉग असणार आहे. कारण का साईधाम काने इथं जो आम्ही हॉल घेतो तो मोठा हॉल आहे, तिथं फुल धमाल मस्ती होत असते. ती सर्व धमाल मस्ती मी दाखवणार आहे आणि तिथं आपल्या मंडळामध्ये कशी सेवा केली जाते सर्व काय तुम्हाला थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हॉल मोठा आहे आणि इकडं फुल जल्लोष होते. रात्री आरतीला वगैरेला जी मजा येईल ती सर्व काय दाखवीन. आणि आज महेश दादा सुद्धा आलेले आहे, तर भरपूर गाणी आणि जल्लोष बघायला भेटणार आहे. आपल्या मंडळामध्ये सेवा कशी केली जाते ते सर्व काय तुम्हाला दाखवण्याचा या ब्लॉगमध्ये प्रयत्न करणार आहे. व्लॉग हा पार्ट 2 असणार आहे, स्पेशल ब्लॉग असणार आहे. तर मी कधी टाकीन याची गॅरंटी नाही, पण मी टाकणार, कारण का याच्यात मी सेवा आणि आजच्या रात्रीचा जल्लोष तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. आणि बघा पाऊस भरपूर पडतोय आणि लाईट सुद्धा गेले. मस्त बघा पालखीसोबत बसून हा व्लॉग सुरू करतोय. ओम साईराम, साईराम, ओम साईराम. आणि आपल्या लाईट होल्डर विगो, धन्यवाद. ओम साईराम. ही सेवा आहे, याला मी बोलवला सुद्धा नाही, काय नाही, तो स्वतःहून बॅटरी घेऊन आला का राजदीप व्लॉग सुरू केलाय, त्याला लाईटची कमी पडू शकते म्हणून तो लाईट घेऊन आला. मगाशी जी बॅटरीचा फोकस मारलाय तो महेश दादाने मारलेला, बरोबर ना? ही अशी सेवा आपल्या पदयात्रेमध्ये केली जाते. शिस्त पद्धत रायगड नवी मुंबईमध्ये शिस्त पद्धत पालखी आपला मंडळ ओळखला जातो, श्री साई द्रोणागिरी पदयात्रा मंडळ. तर ते सर्व सेवा शिस्त पद्धत तुम्हाला या ब्लॉगमध्ये सुद्धा बघायला भेटणार आहे. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्षमा असावी, लाईट गेलेली आहे, पण सेवा काही कमी होणार नाही. लाईट गेलेली असो किंवा काय असो, पाऊस असो किंवा काय असो, आपला प्रवास थांबणार नाही. प्रकाश मामा आहे आपल्यासमोर, ज्याने आज आपल्याला इकडं चायनीज भेल बनवलेले आहे. चायनीज व्हेज भेल म्हणू शकतो आपण ना? ओके, साईराम. अजून काय काय आयटम बनवताय तुम्ही?
शेजवान चटणी बनवली.
साईराम, तुम्ही किती वर्ष आहे तुम्हाला पदयात्रेमध्ये?
मला सातवा.
सातवा वर्ष. आणि चायनीज आयटम कधीपासून बनवताय?
तेव्हा येवाला
तेव्हापासून बनवतोय. कारण का गावात तुम्ही हे कधी ट्राय केलात नाही.
नाही नाही.
मी तर तुम्हाला माहिती सुद्धा नव्हता का तुम्हाला हे चायनीज आयटम येत आहेत. इथं आल्यानंतर समजला का तुम्ही बनवताय आणि उत्तम लागतायत, सर्वजण आवडीने खातात. आणि खरोखर सांगायला गेलो ना तर म्हणजे चायनीज खातो असाच वाटतंय, म्हणजे नॉनव्हेज खातो असाच वाटतंय, असं वाटत नाही का आपण व्हेज खातो, कारण का चव एकदम अप्रतिम असते या गोष्टीला, धमाल येते. आणि पोरांना अजिबात म्हणजे असं वाटत नाही की आपण चायनीजवर जायला पाहिजे किंवा कुठलं बाहेर खायला पाहिजे.
नाही नाही, विजा काय होणार नाही. हां हां,
या दिंडीमध्ये कसलीच कमतरता नाही, हे मी इथं सांगू इच्छितो.
ते आवडीने सांगतात का दररोज बनवीत जा. भेल, सूप, मंचुरियन, चिल्ली, सोयाबीनची चिल्ली.
हा, कारण का हल्लीच्या पोरांना चायनीज आयटम जास्त आवडतात.
हां, जास्त आवडतात त्याच्यामुळे.
हा, ओके,
त्यांचा एक फेमस डायलॉग आहे.
फेमस डायलॉग झाला पाहिजे,
हो या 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 या, इकडे बा, इकडे बा, या या.
चायनीज बेल.
चायनीज भेल भेल भेल.
आता का पण जेवायचं आहे ना आता.
अजून टाइम.
हा नाश्ता आहे. मस्त.
हा, इथेच इथेच जेवायचं.
इकडेच दोन्ही टाइम आपल्याला गरम पाण्याची व्यवस्था केली जाते. आता येऊन कमसे कम आपल्याला 1 तास झालाय. हरेश मामा इकडं. नमस्कार मामा, कसा चाललाय प्रवास?
नमस्कार. जरा प्रवास व्यवस्थित चाललाय, पण जरा पाण्याने आपल्याला हे केलं तरी पण पाण्यामध्ये पेटवून एक पोरांना गरम पाणी हे करतोय का भिजलेले येतात पोरा सगळे.
हो, आणि गरम पाण्याने आंघोळ केलं फ्रेश वाटतंय. दोन्ही टाइम आपण गरम पाण्याची बरोबर बरोबर.
फ्रेश वाजते ना जरा, आम निघते, हातपाय हे नाही, फोड बीड नाही येत, असं होते, जरा शांत होते, शांत शांत.
आणि मला एक विचारायला तुला नक्कीच आवडेल, काय आमचा प्रवास तर सुरू आहे, तुझा हा दिंडीचा प्रवास किती वर्षांपूर्वी सुरू झाला?
हे आता आपले पहिले कारली ना करंजामधून आपले जे हो, 10 वर्ष याच दिल्लीवर
10 वर्ष झालीत आज. म्हणजे याच दिंडीमधनं तुम्ही सुरुवात केलीस आणि चाललेला आहेस याच्या आधी काय फक्त सेवाच करतोस?
सेवाच करीत आलेलो आहे, चाललो नाही, चाललोच नाही, सेवा करत चाल.
सेवाच करत आहे, चाललाच नाही तू, काय चाललं नाही, फक्त सेवा करत आले, कारसेवक मध्ये असतोय आणि उत्तम असा कामगिरी आता तू करशील.
हो.
आता रात्री काय झोप तुला काही लगेच भेटायची नाही, कारण का भजन वगैरे होईल, सर्व काय होईल.
नाही, दोन एक दोन तास भेटले नाही, एक तास.
आणि रात्री मग परत कितीला उठशील?
दोनला ते कधी दीड अडीचला उठते, दोन एकला असं माझे या येईल तसे.
परत उठून परत गरम पाण्याचं करशील, नंतर मग परत सकाळी उठून परत बॅग बिग वगैरे सर्व तुम्ही भरत असाल, सर्व साई सेवक.
हां, सगळं सगळे खाली
ओके ओके मामा, हरेश थली मामा, ठीक आहे,
करंजाचं दोनागीचा सोबत.
100%. एकूण एक कार सेविका सर्व काही काम करत असते. आता सध्या जो काम करताना आपल्याला ते भेटतील त्यांचा तुम्हाला कार्य दाखवण्याचा प्रयत्न करेन. आई आहे आपल्यासमोर, साईराम आई. आई, मी काय विचारतोय, किती वर्षापासून ही सेवा करतोस तू? 10 वर्ष. म्हणजे जेव्हापासून मंडळ स्थापन झाले तेव्हापासून हे याच दिंडीमधून सेवा करतोस. ओके, उत्तम काम आहे आईचं आहे. ओके, धन्यवाद.
पदयात्रींच्या जेवणाची व्यवस्था चालू आहे इकडं. भज्या बघून आपल्या संतोष मामाची आठवण कायम येईल ना, कारण का इथं आल्यानंतर हॉलवरती आल्यानंतर पहिला नाश्ता भेटायचा तो म्हणजे भजी.
भजी, उंदर भजी, उंदर भजी, उंदर भजी.
कुठली भजी? उंदरा भजी. नंतर असाचा चायनीज आयटम, नंतर आपला जेवणाचा पदार्थ. आणि सध्या आता भजी चालू आहे. ही कुठली पालेभाजी ना?
पालेभाजी.
पालेभाजी चालू आहे. आणि काकू आहेत, कल्पना काकू आहेत. किती वर्ष आली?
10, 16 पासून.
10 वर्ष. 16 पासून सुरुवात केली, म्हणजे जेव्हा पण मंडळ स्थापन झालेलं आहे तेव्हापासून तुम्ही ही सेवा करतायत. ओके बघा. आणि मावशी तुझा कधीपासून सुरुवात झाली?
तेव्हाच, त्याच्या अगोदरपासून पण हा सुरुवात
तेव्हापासून तुम्ही सुरुवात झालेली आहे. म्हणजे याच्या अगोदर सेवा करायचीस तू?
सेवा करायची.
ओके. किती वर्ष झाली तुला?
आता आपल्या दिंडी 10 वर्ष झाली.
हा ओके. नंतर आई, या दिंडीपासूनच सुरुवात असेल ना तुमची पण? म्हणजे यांनी 10 वर्ष फक्त आपल्या दिंडीमध्ये सेवा केलेली आहे सर्वांनी मस्त. आणि त्यांच्या हाताची चव आमच्या दिंडीबद्दल तुम्हाला माहिती असेल तर या जेवण खाऊन घरची बिलकुल आठवण नाही येत किंवा कुठला तरी चायनीजचा कॉर्नरची पण आठवण येणार नाही, एवढं उत्तम उत्तम त्या रेसिपीज बनवत असतात. आणि नंतर इकडे बघा बिझी आहेत सध्या सर्वजणी, पण याच कार्यात ते तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून तर मी या बिझी शेड्यूलमध्ये आले, नाहीतर बसलेल्या वगैरे असते आणि मी आलो असतो तर बरं की या बसलेल्या असतात. <laughs> बरोबर आहे, बरोबर बोललो ना? हा. तर तुमचा प्रवास 10 वर्ष झाली मंडळाची सेवा करताना पदयात्रेंची सेवा करत असतात, काहीच कमी पडून देत नाही.
10 वर्ष झाली.
नंतर तुमची 10 वर्ष झाली बघा.
10 वर्ष झाली.
आता चपात्या करतायत. आता चपात्यांचा आकडा काय असेल साधारण आपला आजचा? 150च्या वरतीच करायला लागेल, कारण का आपले यंदाचा फॉर्म 109 आकडा पार केला, कारण का चेतन मालीचा 109वा फॉर्म आहे. हे बघा. आणि मावशी तुझा 10 वर्ष झाली, म्हणजे सर्व एक्सपिरियन्स प्लेअर आहेत.
10 वर्ष.
म्हणजे मंडळाची सेवा त्यांनी सर्व जे कारसेवक आहेत त्यांना 10 वर्ष झालेले आहेत.
सगळ्यांना 10 वर्ष झाली. आता कोण इच्छुक असेल ते यावे पुढल्या वर्षी.
आणि हा इच्छुक असेल त्याही यावे.
हा, यावे आमची माझी विनंती आहे
सेवा करण्यासाठी इच्छुक असेल ते यावे.
ओके, नक्कीच येतील सर्वजण. हे बघा आहेत, कार्याला हातभार लावत असतात. आणि सकाळी उठता कितीला तुम्ही?
की
रात्रीचं सर्व आवरून तुम्हाला मला वाटतं 1 वाजत असेल ना, कारण का मी जागा असते तेव्हा त्या देखील जागत असतात.
हा आपली पोरं गेल्याशिवाय आम्हाला ताकीद आहे ना, आपली पोरं गेल्याशिवाय तुम्ही उठायचा नाही. मग पोरं गेली का आम्ही पालखी गेल्या.
पालखी गेल्यावर तुम्ही उठता.
हा हा का आता लेडीजला चहाची व्यवस्था, आंघोळ झाली का लगेच चहा ठेवता सुरू
ओके. आणि नंतर मग लगेच चहाची व्यवस्था, नंतर मग लगेच नाश्त्याची व्यवस्था, म्हणजे परत तो दिवसभर तुमचा कार्य सुरू. म्हणजे जसा पदयात्री चालून हे करतायत तसा तुम्ही पण इथं श्रमच करताय याचा अर्थ, म्हणजे तुम्ही आराम नाही भेटत तुम्हाला.
चालू. हा तसा आमचा पण नाही,
ओके. आणि रात्रभर भांडी वगैरे.
फक्त आम्ही टेम्पोत बसू तोच आराम.
ओके. हे बघा, साईराम.
हा ओम साईराम.
तुम्हाला सर्वांना दीर्घ आयुष्य लागो, कारण का तुमची सेवा महत्वाची आहे. थकले पकलेले असतात सर्वजण आणि त्यांना तुम्ही अन्न देण्याचं कार्य करता, म्हणजे भरपूर मोठा हा कार्य आहे असं मला बोलायला नक्कीच आवडेल. काकू काय वरती बघायलाच मागत नाही, काय माझ्याशी दुश्मन आहे.
चला मस्त.
काय
आज कोणती कोणती भाजी केली मावशी?
आज आपली वांगा भरीत, वांगा भरीत, तिखट डाल, भजी, चपाती, भात, पापड, लोणचा, स्वीट, गुलाबजाम, गुलाबजाम.
वांगा भरीत, पापड, लोणचं आणि स्वीट असेल काहीतरी. ओके. आणि तुम्हाला म्हणजे जेवढ्या चपात्यांचा अंदाज घेतला तसाच राईस बीसचा अंदाज घेत असाल ना तुम्ही?
हा, राईस बीसचा अंदाज. हा, आपला काय जास्त फुकट जात नाही आणि आम्ही घालवत पण नाही.
ओके, कारण का हां ओके, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, कसा फुकट जाईल.
हा.
ओके, चला अजून बाहेर आपल्या कारसेविक आहेत, त्यांना मगाशी आपण भेटलो होतो, पुन्हा एकदा भेटवतो. म्हणजे प्रत्येक जण कार्य करत असते. मगाशी उद्याच्या नाश्त्याची व्यवस्था करताना मावशी दिसली. हो आत्याची पहिल्या आईची घेतली आहे, तुमच्या आधी त्यांनाच भेटलो मी, कारण की ही पण मोठी सेवा म्हणू शकताय, कारण का कंटिन्यू पाण्यात आणि रात्रभर त्या भांडी वगैरे घसत असतात, तर ही पण सेवा मोठी मानली जाते. मावशी वरती बघ तू कसा वाटतंय?
मस्त, लय छान.
वर्षभर आपण वाट बघत असो ना. आणि किती वर्ष झाली तू ही सेवा करतस? 10 वर्ष. म्हणजे आपले जे कार सेविक आहेत सर्वजणी, त्यांचा म्हणजे अनुभव बोलू शकता काय 10 वर्षाचा आहे आणि उत्तम सेवा करताय सर्वजणी. आणि आता त्यांचा कोण हात पकडू शकत नाही, कारण की एवढ्या वर्षाचा अनुभव, एवढ्या वर्षाचा अंदाज त्यांना आहे. मी हे सांगायला नक्कीच आवडेल मला. आणि तुमचा 10 वर्ष, वा मस्त.
10 वर्ष.
तुमचा कसं काय व्यवस्थित ना?
व्यवस्थित. आम्ही ह्याचीच वाट बघत असतो की कधी दिंडी आमची निघणार आहे.
ओके, सर्वच जण दिंडीची वाट बघत असतायत. चला रजा घेऊ मी. साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की, साई बाबा की. साई सेवक विलास मामा आपल्या सोबत आहे. काय मामा, सकाळपासून काय काय कार्य करत असतो आपण?
आपण सकाळी 1:30-2ला रात्री उठून पाणी गरम करतो, पाण्याची व्यवस्था करतो.
गरम पाण्याची व्यवस्था करत असता आणि नंतर सकाळी उठून बॅगा उतरवा वगैरे सर्व तो कार्य तुम्ही करत असतात दोघ जण.
सकाळी उठून हां सर्व
आणि बाकी ऑन फील्ड असतात ते आपले जितू दादा,
दोघं जण. ते ते असे
ते
ते ऑन फील्ड असतात,
असतात मध्ये. हा,
ते बाहेर आम्ही करतो.
ऑन फील्ड असतात. बाकी सर्व इकडची व्यवस्था, बाकी बाई माणसांना सर्व
गाडी लावण्यापासून या ते या करण्यापासून आपले
उतरवण्यापासून सर्व काय करण्यासाठी तुम्ही दोघं कार्य करत असतात.
सगळी आमचं कार्य.
उत्तम कार्य आहे तुमच्या दोघांचंही. धन्यवाद. साईराम. तुम्हाला या दिंडीमध्ये किती वर्ष झाली?
ओम साई. मला 3 वर्ष.
3 वर्ष झाली. आणि तुम्ही याच्या पूर्वी चाललात कधी का फक्त सेवाच करताय?
3 वर्ष नाही, सेवाच करत, सेवा.
सेवाच करता, उत्तम सेवा करताय तुम्ही.
हां, ओम साई, ओम साई.
धन्यवाद. साईराम. ओम साईराम. हे बघा इथं सुद्धा सेवा चालू आहे. प्रकाश मामा आहे, त्याची भेट तर तुम्हाला मगाशी चायनीज आयटम सोबत करून दिली. यो का ऐका नाही आज, यो का ऐका नाही, ऐकणार नाही यो आज. वा वा.
आमच्या दिंडीतला फेमस बुवा महेश म्हात्रे, महेश तली. हे बघा, इथं सर्व साई सेवक आहेत आपले, जे आपली ऑन फील्ड सेवा करत असतात. जितू दादा आहे, जितू दादा हायकर. सकाळपासून सर्व म्हणजे ऑन फील्ड जे चहाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था तुमच्या हातात दिली नाही सर्व. आणि आता तुम्हाला जे सध्या बसलेले दिसतात कारण का त्यांचं ऑन फील्ड वर्क आहे, बरोबर ना? का अजून काय काय कार्य करता तुम्ही? बरोबर बोललो ना का चुकीचा नाही बोललो ना? शरद दादा आणि मामा आहे. मामा, त्या दिवशी मी सगळ्यांना तुझं नाव विचारतोय, तुझं नाव कोणालाच येई नाही. हे मित्रा नाव नाही हो तुझे.
कोणता विचारला?
विचारला मी नाही, 4-5 जणांना विचारला.
दर्शन म्हात्रे.
कोणालाच येत नव्हता. सगळे टोपण नावाची तुला हाक मारत होता आणि सगळं, अरे काय सगळं विचारण पडलं, तुझं नाव काय? ओके बघा साईराम. तू होतास कुठं? होतास कुठं? किचन मध्ये होतास? हे बघा.
ओम साईराम मित्रांनो, आपल्यासोबत दिनेश दादा आहे आणि आपला प्रवास सुरू आहे या दिंडीचा, या पदयात्रेचा 10वा वर्ष आणि दिनेश दादाचा 9वा वर्ष, म्हणजे भरपूर अनुभव आहे. आणि दिनेश दादासाठी एक प्रश्न आहे. साईराम.
ओम साईराम बोला.
रायगड नवी मुंबईमधली आपली शिस्त पद्धत अशी पालखी, आपली पदयात्रा ओळखली जाते, ती का ओळखली जाते?
ओम साईराम. आपली दिंडी ही शिस्तबद्ध दिंडी म्हणून ओळखली जाते. ही सुरुवात फॉर्म भरण्यापासूनच सुरुवात होते, कारण जो पहिला फॉर्म भरतो तेव्हाच जो व्यक्ती फॉर्म भरतो त्याला त्याचे नियम सर्व अटी हे वाचण्यात आणि सांगण्यात पण आलेलं असतो. त्याचं पहिली सुरुवात होते आपल्या ड्रेस कोडवरनं. आपला शक्यतो तुम्ही बघा या लॉगमध्ये बघा, नाहीतर नॉर्मली तुम्ही दिंडीला भेट दिली तर त्याच्यात पण बघा सफेद कपडेच दिसणार, ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट किंवा शर्ट. त्याच्यानंतर चालताना मोबाईल यूज करणं, मोबाईलवर चॅट करणंसुद्धा हे बंदी आहे.
फक्त इमर्जन्सी कॉल किंवा कॉल आले तर आपण बोलू शकतो.
हा आमचा दुसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट, चालणारे प्रत्येक व्यक्ती एका लेंथमध्ये, जसा पहिला मानाचा झेंडा आज्ञा करेल इथं एवढी गर्दी आहे तर आपल्याला सिंगल लेंथनी जाणे आहे किंवा डबल लेंथनी जाणे आहे,
म्हणजे त्याच्या आदेशाचं पालन केलं जातं पहिल्या मानाच्या झेंड्याचा.
त्याच्या आधी बरोबर. आणि कोणीही त्या पहिल्या झेंड्याच्या पुढं जात नाही किंवा शेवटचा झेंडा आहे, जर एखाद्याला प्रॉब्लेम झाला चालण्यास किंवा इमर्जन्सी दुसरा प्रॉब्लेम असेल, जर तो थांबला तर शेवटचा झेंडा त्या व्यक्तीसाठी थांबतो, तो त्या व्यक्तीला सोडून येत नाही. आणि नवीन मुलांना सुद्धा हे नियम तेच आहेत आणि जुने लोक आहेत त्यांना सुद्धा ह्याच नियमाने चालायला लागलं. आणि आत्तापर्यंत असा कुठला दिवस आला नाही का हा नियम तुटलेला आहे. आम्ही जो आता लॉग यूज करतो त्याच्यात पण आम्ही हा प्रवास चालू आहे एक वेगळ्या व्यवस्थित रस्त्याच्या साईडनेच आम्ही चालू आहे का जेणेकरून येणाऱ्या गाड्यांनाचाही त्यांना चालणाऱ्यांना त्रास किंवा चालणाऱ्यांपासून गाड्यांना त्रास होऊ नये.
बरोबर.
हे सर्व नियम व्यवस्थित पाळून ही वारी चालली जाते.
वाचा.
सर्वात महत्त्वाचा दिंडीतला नियम, अंमली पदार्थ किंवा व्यसनमुक्ती दिंडी आम्ही चालवतो.
हां हां.
या दिंडीमध्ये असा एकही व्यक्ती मिळणार नाही.
ए चेतन, यो धर ना मोबाईल. हां
या दिंडीमध्ये असा एकही व्यक्ती मिळणार नाही का जो सिगरेट, तंबाखू, गुटखा असा खाणारा व्यक्ती एकही मिळणार नाही.
हां.
आणि सापडल्यास त्याला हार नारळ देऊन घरी पाठवला जातो. पण आज मी 9 वर्ष येतो, 10 वर्ष आमच्या दिंडीला झालेत, पण या पूर्ण 9 वर्षात एकही व्यक्ती असं सापडलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे आमचे जे पदाधिकारी आहेत ते पण एवढे शांत आहेत आणि नियमाचे कडक वापर करून चालणारे आहेत. कारण की एकही पदाधिकारी गाडीने प्रवास करत नाही. अध्यक्षापासून सर्वसाधारण सदस्यसुद्धा आमचा वारीमध्ये चालत असतो, एक पहिल्या झेंडापासून शेवटच्या झेंड्यापर्यंत. कारण मधीच नवीन येणारे पदयात्री किंवा जे जुने आहेत कोणाला त्रास होते काय हे बघण्यासाठी आमचे पदयात्री नियमानुसार त्यांची व्यवस्थित सेवा करतात. प्लस पहिल्या झेंडाचा जो आमचा चालक आहे, निशाणीचा चालक विशाल, तो त्याचा एवढा अनुभव आहे, तोही आता मला वाटतं 9-10 वर्ष, पूर्ण 10 वर्ष या दिंडीसोबत असेल. त्याची नजर एवढी तीक्ष्ण आहे का पदयात्र्यांना त्रास नाही होणार अशा ठिकाणीच तो ब्रेक घेणार. आणि दुसरे कारसेवक आहेत ते लगेच जसा ब्रेक होणार तिथं जे दमलेले पदाधिकारी आहेत त्यांना पाणी, थंडा, चहाच्या वेळेस चहा, म्हणजे गेल्यानंतर कुठल्याही पदाधिकारी दमलाय आणि वस्तू त्यांना भेटली नाही असा कधीही झालेला नाही आहे. वेळोवेळी बरोबर सर्व काही वस्तू त्यांना व्यवस्थित पुरवल्या जातात.
अशी शिस्त पद्धतीत चालणारी मला तरी वाटते आम्ही भाग्यवान आहोत का या वारीत आम्ही.
ते नक्कीच आम्ही सुद्धा. साईराम, चांगली माहिती दिल्याबद्दल तुमचे देखील आभार.
ओम साईराम.
साईराम. दादा म्हणाला काय पदयात्रेना कुठलाच त्रास होईल अशी गोष्ट पदयात्रेमध्ये केली जात नाही. त्याचं कारण आहे की पदयात्री मेन आहेत, म्हणजे ते चालतायत, इतका उन्हामध्ये चालतायत ते जातात, तर त्यांना बसण्यासाठी प्रॉपर जागा, आरामदायक जागा ही ठरवली जाते. पहिल्या मानाचा झेंडा कुठलाच रश नाही घेत, म्हणजे टायमाचा उल्लंघन लेट झालाय म्हणून एकदम धावतच जायचं असं नाही. टाइम टू टाइम चालतील, फास्ट चालतील, पण वेळच्या वेळी थांबतात, जागी थांबतात आणि पदयात्रींना आराम करण्याचा वेळ देत आहेत, जेवढा पाहिजे तेवढा, जेवढा सोयीस्कर आहे तेवढा. एकदम शिस्त पद्धतीने लाईन लावली जाते आणि पद्धतशीर ताटामध्ये सर्व पदार्थ वाढले जातात जेवायला. इथं बघायला सांगते ना, हे बघा, राज आपल्या समोर आहे आणि तो स्वतः बिना चपलाने चालत असतो. आणि जी आताचे नवीन पदयात्री आहेत, जे नवीन आहेत, त्यांची तो साई सेवा करत आहे बघा. आणि सर्वांचीच केली, असं नाही का फक्त तो प्रथमची करतोय, सर्वांची केली. तुझी केली ना?
माझी मागाशी गेली.
केली. मस्त वाटतंय ना आता?
हो, मी त्याची केली.
ओके, कसा झाला प्रवास?
हा प्रवास मस्त आहे.
मस्त झाला ना? ओके, बघा त्यांची टीम आहे धुरला गँग.
मिनगुट गँग, मिनगुट गँग.
मिंगुट मिंगुट गँग.
हो, आमचा मिनगुट.
हे बघा, राज साई सेवा करताना दिसते तुम्हाला. जेवण करण्यापासून आणि जेवण वाढण्यापर्यंत आणि जेवण वाढून झाल्यानंतर भांडी धुवेपर्यंत सर्व कार्य कारसेविका करत असतात मिळून जुटून. तर ते बघा, सर्वही थाट केलं आहे ना. साईराम. चपाती आहे, भात आहे. साईराम. इकडे बघा, साईराम. ओ काकू, डाल द्या, डाल घेऊन आहे काकू. ही कुठली भाजी आहे? चण्याची भाजी आहे, चण्याची भाजी आहे ना, चण्याची भाजी आहे. ओके, साईराम. हे बघा, मस्त थाटातल्या साड्या घातल्या सर्वजण. नंतर ही कुठली भाजी? भेंड्याची, भेंडी मसाला. नंतर गुलाबजाम आहे आणि लोणचा, गोड लोणचा. ओके. आणि नंतर पापड आणि आपले छोटे सेवक बघा, हे बघा. ओम साईराम. चला, जेवण वाढण्याची सेवा कोण कोण करते ते दाखवला. आता बघा, जेवण वाढून झाल्यानंतर लगेच धुण्याची व्यवस्था सुद्धा इथं केली जाते. आणि डिपेंड करते जागेवरती, कधी कधी आपल्या पत्रावल्या पण असतात, पण जास्त करून आपली त्या ताटच असतात, कारण का जे पदयात्र्यांना हातात धरायला बरे पडतात. ओके, चला, अशी सेवा राहू दे. ओम साईराम. थोडा प्रवास सुरू झाल्यानंतर आपल्याला पाण्याची आणि आता तर कसली दूध कोटिंगची सेवा केलेली आहे. आणि आपल्यासमोर कैलास दादा आहे. साईराम दादा, काल तर तुझ्यासोबत भेट झाली नाही. साईराम, किती वर्ष तू दिंडीत चालत येतस? तिसरा वर्ष. आणि चालतोस साईराम, चालतोस काय सेवा?
मध्ये मध्ये चालायचं आणि सेवा.
मध्ये मध्ये चालतोस आणि सेवा, तिन्ही वर्ष सेम करत आलास ना? कसा वाटत दादा हा सुखाचा प्रवास?
मजा, भरपूर मजा असते.
एकदम मस्त ना, एकदम मस्त. ओके साईराम.
ओम साई.
आणि छोटे छोटे पदयात्री पण बघा सेवा करत असतात आपल्याला. तर मित्रांनो, श्री साई द्रोणागिरी पदयात्रा मंडळ आपल्याला पदयात्रीला काय काय सेवा देत असतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. सर्वात पहिले आपल्या फॉर्मची फी आहे 1500 रुपये आणि त्या 1500 रुपयामध्ये आपल्याला काय काय भेटते ते तुम्हाला मी सांगतोय. पहिला फॉर्म भरून झाला की आपल्याला Insurance काढला जातो. मला वाटतंय 3-4 लाखाचा आपला Insurance असू शकते, 5 लाखाचा, 5 लाखाचा Insurance असतो. नंतर दुसरी गोष्ट, आपल्याला ही टोपी दिली जाते आणि दोन टी शर्ट दिलेले जातात आणि ID card दिला जातो. ठीक आहे, आता हा ड्रेस कोडचा झाला. आणि नंतर पुढे जाऊन प्रवासात उठल्या उठल्या चहा असतो. आणि आता तर म्हणजे जर आपण कुठं प्रवास सुरू केला सकाळी चहा पिऊन, नंतर कुठं थांबलो तिथं शॉप वगैरे असेल तिथं देखील चहाची व्यवस्था केली जाते. नंतर स्वतः मंडळाचा चहा बिस्किट असते आणि किती किती घरगुती लाडू वगैरे असतात. नंतर आपला 9च्या दरम्यान अजून एक नाश्ता होतो.
तो नाश्ता झाल्यावर म्हणजे याच्यात मेंदू वडे वगैरे असते, काही ना काही वडापाव जो नाश्ता असतो तो असतो.
जे आपला नाश्ता असेल तो
नंतर 12चं जेवण होते. नंतर संध्याकाळी निघलो का संध्याकाळी एक चहाचा नाश्ता होतो.
चहाचा चोळा आहे.
नंतर संध्याकाळी झाला का नंतर आपण जेव्हा 7च्या दरम्यान आपल्या वस्तीवरती पोहोचतो, तिथं गेल्या गेल्या आपल्याला नाश्ता दिला जातो. भजी असू दे, सूप असू दे, काही चायनीज आयटम असू दे. आता तर आपण रोज चायनीज आयटम खात आहे. नंतर आपला आरती करून जेवण असतो. 2 टाईम पाण्याची, गरम पाण्याची सोय केली जाते. जेव्हा पदयात्री वस्तीवर पोहोचतो तेव्हा एक, आणि सकाळी निघताना. आणि पाणी इथं टाईम टू टाईम, तुम्ही बॉटल पाहिजे तेवढ्या तुम्ही बॅगमध्ये कॅरी करू शकता, ते तुमची इच्छा. आणि रिक्षा तर आपली पाठी पुढे फिरत असते. फक्त ट्रॅफिकचा जर हे असेल रूट तेव्हा थोडाफार 19-20 होतो इकडे तिकडं, पण पाण्याची कमतरता नसते.
तेव्हा एक्स्ट्रा बाटली घ्यायला सांगतात.
आणि ते आधीच सूचना येतात का ट्रॅफिकचा रोड आहे, रिक्षा येणार नाही, तर मग बॉटल घेवायची आणि बॉटल तुम्ही निघताना कॅरी करू शकता. मेडिकिटची पण व्यवस्था केली जाते, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या गोळ्या, पोटदुखीवरती, डोकादुखीवरती सर्व काही गोळ्या असतात, इंजेक्शन असतात. जर पोट वगैरे आली तर इंजेक्शनचा अवेलेबल असतात. हा सर्व अजून काय झालंय माझा, कारण का भरपूर असे प्रवासात जे जे होत आहे ते याल तर समजेल असं आहे.
याल तर समजेल अजून.
आणि मी हे सर्व काय मंडळाच्या प्रमोशनसाठी नाही करत. आणि आधीच आपला फिक्स आहे मंडळाचा की 100 फॉर्म भरले जातात, एकदम एक्स्ट्रा लोड नेऊन त्यांची व्यवस्था नीट करता आली पाहिजे, त्याकरिता आपला मंडळ कमीत कमी लोक म्हणजे 100चा आपला फॉर्म असतात. आणि जर जास्त ओळखीचे असतील तर 109, 109 वाला माझ्या ओळखीवर घेतला याला, लास्टचा फॉर्म, शेवटचा
110 लास्टचा फॉर्म याचा.
5 वेळा कॉल केला असेल भाऊनी.
माझ्या ओळखीवर घेतलाय पण तुला. हा ठीक आहे. ही सर्व सेवा मंडळातर्फे आपल्याला दिली जाते. अजून काय राहिलेले असेल तर तुम्ही व्लॉग तर बघत असाल, हा तर स्पेशल व्लॉग आहे, व्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल सर्व काय. आपले कारसेवक, साई सेवक बघा कशा बॅगे उतरवत आहेत आणि सर्व पदयात्री आपले आपले बॅग घेऊन जात आहेत. तर आतमध्ये ट्रक गेला नाही किंवा रूम जवळ नाही, त्याच्यामुळे इथे उतरवण्यात आले आहेत, नाहीतर आपल्या रूमच्या समोरच बॅगा उतरवण्यात येत असतात जर ट्रक तिकडे जात असतो. इथं माझी गरीबाची ती दे इकडं, टाक पुढं पण टाक. भाऊ जाता दे इथं, भाऊ जाता इथं. श्री साई द्रोणागिरी पदयात्रा मंडळाचे बोर्ड आणि असे 3-4 बोर्ड असतील,
इथे 2 3 4 5 आहेत आपले, 5 आहेत.
5 आहेत ना. तर चला या ब्लॉगमध्ये तुम्हाला मंडळाविषयी सर्व काय सांगण्याचा प्रयत्न केला, सेवा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि माहिती मंडळ काय काय आपली सुविधा पुरवत असतो आणि आपला प्रवास कसा होत असतो ते सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपले कारसेवक काय काय कार्य करत असतात, किती वाजता उठतात ते सर्व काय दाखवलं याच्यामध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Om Sairam.